Artificial Mom, लेखक Amol kapole, भाग सातवा.
रॉबर्ट डोळे विस्फारून पाहत होता. समोर शलाका आणि सुलू उभ्या होत्या. शलाकाने सुलूचा हात हातात धरला होता. पुढच्या क्षणी रॉबर्टने शलाकावर झेप घेतली आणि तिला भिंतीवर दाबलं. शलाकाच्या हातातला सुलूचा हात सुटला. सुलू किंचाळली. रॉबर्टने कमरेचा डिव्हाइस काढला. सुलूने डोळे गच्च मिटून घेतले. ती किंचाळतच होती. रॉबर्टने शलाकाच्या कानात डिव्हाइस खुपसण्यासाठी हात वर केला आणि तो डिव्हाइस खुपसणार इतक्यात सुलूच्या किंचाळण्याने तो भानावर आला. सुलूच्या समोर तिला क्रूर वाटेल अशा पद्धतीने शलाकाला संपवणं योग्य नव्हतं. रॉबर्टचा हात शलाकाच्या काखेकडे गेला. त्याने शलाकाला स्विच ऑफ केलं. त्याबरोबर शलाका निपचित पडली. रॉबर्टने दोन क्षण शलाकाकडे पाहिलं. तिच्या काखेत हात नेताना तिच्या उभरांचा झालेला स्पर्श त्याला चेतावून गेला. त्याला जाणवलं, शलाका खरोखरच सुंदर होती आणि तिचं सौंदर्य मादक होतं. सुलू डोळे गच्च मिटून ओरडत होती. रॉबर्ट सुलूकडे गेला. त्याने तिला जवळ घेतली, पण सुलूने स्वतःला सोडवून घेतलं आणि ती बेडवर जाऊन अंग चोरून बसली. तिची भेदरलेली नजर रॉबर्टवर खिळलेली होती. It's all right बेटा, it's all right, it's all right. मी मी तिला स्विच ऑफ केलाय, रॉबर्ट म्हणाला. सुलू काहीच बोलली नाही. रॉबर्टचा हा अवतार तिने कधीच पाहिला नव्हता. तिला धक्का बसला होता. ती अनोळखी नजरेने रॉबर्टकडे पाहत होती. अरे don't वरी सुलू, आता ना ती तुला कधी बी तंग करणार नाही, रॉबर्ट म्हणाला आणि तो शलाकाजवळ आला. तो शलाकाला उचलणार इतक्यात दरवाजा लोटून मोहन आत आला. समोरचं दृश्य पाहून मोहन स्तब्ध झाला. हे काय आहे मोहन? साला you lied to me, why? माहित नाही, मोहन शलाकावरची नजर ढळून न देता म्हणाला. माहित नाही? अरे what do you mean by माहित नाही? मोहनची नजर इंटेन्स होती. सांगितलं ना, माहित नाही. माहित नाही का सांगायचं नाही? हा, रॉबर्ट मोहनला रोखून पाहत म्हणाला. तुला काय समजायचंय ते समज. रॉबर्टने त्याच्याकडे पाहिलं. मग त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. समजला. किती अमाऊंट मिळणार आहे रे? हा? मोहनने चमकून
Sample complete. Ready to continue?